नमस्कार, मी डॉक्टर निखिल मुसळे, मी बालरोगतज्ञ आहे. आपल्या घरात जेव्हा नवीन बाळ जन्माला येतं तेव्हा खूपच असं आनंददायी असं वातावरण असतं. सगळ्यांसाठीच खूप उत्साहाची गोष्ट असते. पण या उत्साहाबरोबर, आनंदाबरोबरच एक थोडीशी धाकधूक पण असते मनामध्ये की एवढंसं तान्हं बाळ आलंय आपल्या घरामध्ये, तर मग याची काळजी काय घ्यावी, त्या बाळाच्या बाबतीत काय काय प्रिकॉशन्स घ्याव्या, त्या बाळासाठी काय काय करणं महत्त्वाचं आहे, कशाचीच कुणालाच काही माहिती नसते. आणि मग छोट्या छोट्या गोष्टी झाल्या तरी आपण भांबावून जातो, घाबरून जातो. जसं की बाळ रडायला लागलं तर काही करावं ते सुचत नाही, मग का रडतंय ते त्यालाही सांगता येत नाही. मग अशा वेळी आपण काय करणार? आणि जर अचानक रात्रीच्याच वेळी त्याला काही त्रास सुरू झाला, मग तर दवाखाने बंद असतात, मग कुठं न्यावं आणि काय करावं काही कळत नाही. तर मग अशाच काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. जसं की नवीन बाळ जन्माला आल्यानंतर त्याची काय काय काळजी घ्यावी, त्याला लसीकरण कधी केलं पाहिजे, जन्माल्या जन्माल्या कोणत्या लसी घेतल्या पाहिजेत, त्या किती दिवसापर्यंत घेऊ शकतो, बाळाला आंघोळ कधी घालावी, बाळाची नाळ कधी पडते आणि ती नाळ पडेपर्यंत त्याच्या बेंबीची किंवा नाळीची काय काळजी घेतली पाहिजे. ठीक आहे. त्याचप्रमाणे बाळाला स्तनपान किती वेळा दिलं पाहिजे, आईचंच दूध पाजावं की वरचं पण दूध पाजलं पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टीवर आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर चला सुरू करूयात आजच्या भागाला, नवीन जन्मलेल्या बाळाची काय काय काळजी घ्यावी.